चला मित्रांनो, आमचा कार्यक्रम झाला आहे आणि आम्ही आता सर्व फुलारा वगैरे वाहण्यासाठी खाली विहिरीवरती जात आहोत. एका पोरं कशी खेळतात, लहान पोरं बघा कशी खेळतायत. हे बघा, सर्व काही जणांनी केळव्या घेतली नाहीत आणि हा बघा किती खातोय. हे चिवडा दे.
अरे अरे.
हो. शुभ संध्याकाळ मित्रांनो, थेट कोकणातून. चला, आम्ही आता निघालो आहे विहिरीवरती आणि आमचा जो कार्यक्रमाचा जो फुलारा वगैरे होता ते आम्ही आज विसर्जन करायला चाललो आहे. ते बघा, पुढे गेलेत आणि आम्ही मागे आहोत. हे काय खाऊ खातात ते?
एवढं उडीत कचोरी नव्हती आणली.
हा बघा, बिस्किट खाते दोन दे.
खातच ना.
हे हे बरं, दोन दे.
व्हिडिओ दाखवू नको एवढा एवढा खातोय मी दिसल.
हा तू केले खाबू आहे पोरानो. हा बघा, त्याला कसं काम कमी आहे आणि खाणं जास्त लागतं तुक्याला. आमची विहीर आहे ती खाली आहे, पाकाडी चढून उतरून जायला लागते.
ते बिस्किट पाहिजे.
हे बघा, आमची जुनी शाळा इथं होती आणि जुन्या शाळेमध्ये हे होते, मी पण होतो.
भाई भात खाल्ल्याशिवाय पोटाला भूक नाही.
आणि हा हुशार विद्यार्थी तुकाराम नाचरे आणि हा रोहित दुसऱ्यांच्या वह्या चोरून घ्यायचा आणि अभ्यास करायचा.
टॉपर. गोकुललक्ष्मी उपवास होता. पायऱ्या पहिल्यापर्यंत गेला, त्याला घेऊन गेलो आणि वरती सेकंड डब्याला जाय बघू त्याचा पूजेत जाय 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 आणि उपवास होता ते. अरे पडला एवढ्या खाली वरती नाही पटवली.
हे बघा, खाली थांबले जाऊन ये. आम्ही बिस्किट वगैरे खाल्लाय, त्यांना खाऊ नाही भेटलाय.
कांदा तू चुकीचं नाही बोलत.
हे बघा, आमची जुनी विहीर आहे, वाडवडिलांपासून आलेली विहीर, चालत आलेली विहीर.
आमच्या जमिनीत आहे.
काय तुझा कुठं इथं? तुझा काय नाही तुक्या.
बोल, व्हिडिओ काय, व्हिडिओ काय.
हे आमची आहे विहीर.
पण तुक्याची जमीन कुठे इकडं? जमीन
वांड माझ्या.
तुक्याची जमीन तुक्याच्या नावावर.
चला मित्रांनो, आमचा आता फुलारा वगैरे वाहून झालाय, आम्ही आता निघालो वरती जायला घरी.
काय करवंद बघ. करदा बघ करदा.
ए ए सुम्या, मला काय नाही घोडी.
कुठं आहे? हा, आमच्याकडे करवंद आले.
हा, ही दे.
घुडी काय काढ, त्याच्यावरती फुलं आहेत.
ए बघ, एक पक्के मला लागा.
हा बघा,
हा हा, आण माझ्या.
तू ब्लॉग टाकतो ना युट्यूबला?
प्रत्येक व्हिडिओमध्ये हा तुकाराम आहे तो दिसता यार.
हावरटगिरी करत असतो.
मी कुठल्या व्हिडिओमध्ये
नाही, Sunday Vlogs येड्या.
व्हिडिओ मध्ये येतो.
संडे.
ही बघा कैलास नाते यांची कलमा का सुमित जाधवांची.
नाही, माझी नाही, कैलूची.
हा वंता आहे तो सर्व सुमित जाधवांचा आहे.
माले किती आहे?
वंचा नाही, साथीवान.
ए, माले किती?
ए तू मालक कसवातला आहेस.
त्यांनी बऱ्याच ना पोपट असतात.
कुठे ते कैलास निंबाऱ्यावर चढ जा पोपट बघायला.
ते निंबाऱ्याच्या काही ढोली असते त्यात कैलू पोपट सोडतो.
तर तुकेला चढव पोपटा निंबाऱ्यावरती.
अरे चेंद्या कुठे गेला? आला होता तो.
तर ते बेड्यातनं कल्टी मारलं त्या.
अरे गुरुजी आला होता.
चला, रात्री काय काम करायचं?
कुठं?
ए, चल मग या.
करण्याची परंपरा वाचते.
चल जेवायला.
चला मंगेश,
कुठला आहे?
तुक्याचा असेल.
कुठल्या कलरचा आहे?
हा बघा एकटा
कमल्याचा आहे का विचारा, कमल्याचा.
पुढे जातोय आणि सर्व आम्ही मागची.
असू दे, बघा येतो.
हा मागचा ग्रुप बघा एवढा.
एवढा नवीन आहे, नवीन आहे, काला आहे.
झाड आहे काय?
तू हे पांडुदा, हे ते जाऊ दे, तो घड्याला जाऊ दे, नशीब तुक्याच्या हातात आहे, नाही तो बोलला असता माझा आहे.
3,500 रुपये घालायला.
काय हे गण्या, हे गण्या, गण्या.
आवडते आम्हाला. तू लगेच भाव.
3,500चा घड्याळ बोलतो बघ ना.
काल आणि 1000 रुपयाचा बोलतो.
हा.
800 रुपयाला भेटतो.
कंपनी बघ.
तुझ्यासारखा माणूस चप्पल 150 वाली घेतो.
घेऊ शकत नाही.
हा.
100 वाली तरी बोलायचं तरी.
मग अंडर पण किती वाली वापरत असेल तू क्या?
दिव्याला घेतल्या.
50 आल्या.
ती मेल्यात भेटतात ना 100ला तीन.
होलसेल.
पटेल पटेल.
हा पट्टीली पार्टी कुठे जाते?
चला, भूक लागली मला. लावून ये.
जाया पाटील सोनार पाड्याचा बिंजोड कडेवाला.
त्या कमल्या कुठे गेलेला?
तर काहीच तुम्हाला प्रकाश यांचे व्हिडिओ आवडले असतील तर like, share and subscribe to his channel.
Bye bye.